राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस आता पाहायला मिळत आहे. राज्यात पुन्हा एकदा काही भागात चांगल्या पावसाची स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता सध्या स्थितीला जर विचार केला तर पुढच्या 2 तासामध्ये पुन्हा एकदा नव्याने काही भागात पाऊस हा हजेरी लावणार आहे. जोरदार पावसाचं आगमन राहील, कारण काल पावसाच्या थेंबांची जाडी कमी होती, गरमीची लेवल ढासळली होती. आज तीव्र प्रकारच्या उन्हामुळे, उष्णतेमुळे थोडासा पावसाच्या थेंबात बदल झालेला आहे. आता मोठ्या थेंबांचा पाऊस काही भागामध्ये लवकरच हजेरी लावणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागामध्ये जोरदार अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. नेमका कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये केव्हा पावसाला आता सुरुवात होत आहे त्या भागाचा सविस्तर अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामान अंदाज पाहायला मिळत नाही. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले तर हवामानाची बातमी तुम्हाला रोजची रोज सर्वात आधी पाहायला मिळेल व नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकू शकता. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती राहील, पाऊस कशा प्रकारचा राहील, तुमच्या जिल्ह्याची आपण माहिती लगेच देणार आहोत. त्यासाठी आपापला जिल्हा, तालुका कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता या ठिकाणी बघू शकता, सर्वात महत्त्वाचा जर विचार केला तर राज्यामध्ये त्या 2 तासात चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागात आता सुरुवात देखील झालेली आहे. तसेच इकडे नांदेडच्या काही भागामध्ये आता पावसाचे ढग हे सक्रिय होत चाललेले आहेत. काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे. यातल्या यात नांदेडच्या भागात पावसासाठी पोषक असे ढग आहेत. कोणत्या क्षणी 30 मिनिटांमध्ये किंवा पुढच्या 1 ते 2 तासात पावसाला या ढगातून सुरुवात होईल. यामध्ये नांदेड, अर्धापूरचा भाग असेल, मुखेडचा भाग असेल, या भागात चांगलं वातावरण पोषक आहे. तसेच लोहा पालमच्या भागापर्यंत, पूर्णाच्या भागापर्यंत या ढगांच्या प्रभावामुळे पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे काही राणी सावरगावचा भाग असेल, या भागात देखील हे ढग पाहायला मिळत आहेत. पालमच्या भागात देखील लवकरच पावसाला सुरुवात होईल. गंगाखेडच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे असा अंदाज पाहायला मिळत आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, तर चला ते पण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता परळीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. येत्या 2 तासात तुरळक भागात पाऊस हजेरी लावेल. असं नाही की सर्वत्र पाऊस होईल, मात्र ज्याही ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी मोठ्या थेंबांसह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये परळी आसपासचा आंबेजोगाईचा भाग आहे, घाट नांदुरी, कारण या ठिकाणी अशा प्रकारचे ढग आता सक्रिय झालेले आहेत. यातून लवकरच पावसाच्या धारा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात जोरदार हजेरी लागेल. यामध्ये अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूरचा भाग असेल, या भागामध्ये चांगल्या स्वरूपाची व्याप्ती राहील. पावसाचं वातावरण चांगल्या स्वरूपाचं राहणार आहे असा अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच इकडे जो परभणी आहे, पाथरीचा भाग आहे, या भागात देखील अशी स्थिती आहे. परभणी पाथरीच्या भागामध्ये देखील अशा प्रकारचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, अशा प्रकारचं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. माजलगावच्या भागात देखील आपल्याला पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळेल. आष्टीच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण हे पाहायला मिळेल, अशा प्रकारचा अंदाज आहे. काही भागात मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. व आता तीव्र स्वरूपाच्या पावसाळी वातावरणाचे ढग नेमके कोणत्या जिल्ह्यात सरकत आहेत, कोणत्या जिल्ह्यात आता पाऊस जास्त वाढण्याचा अंदाज आहे, त्याबाबतचा अंदाज बघूयात. तर आता लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच जणांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असं असेल खाली पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये, त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता व तुमचा जिल्हा लगेच कमेंटमध्ये सांगत चला, तुमच्या भागाचा जिल्ह्याचा अंदाज देऊयात. तर इकडे बघू शकता अजून पैठणच्या भागामध्ये लवकर पावसाळी वातावरण सक्रिय होईल. पैठण, भागूर, पाथर्डी भाग बदलत का होईना तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसाचं अशा प्रकारचं वातावरणही या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं, अशा प्रकारची स्थिती आहे. यामध्ये गेवराई, माजलगावचे देखील काही भाग आहेत, सेलूचा भाग असेल, तसेच इकडे परतूर, मंठा, जिंतूर या भागामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र एवढं आहे की हा पाऊस भाग बदलत राहील, कारण आता भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण हे राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज या सर्व भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारचं वातावरण आहे. तसेच इकडे पुणेचा भाग असेल, पुणेच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. यामध्ये पुणे, सासवड, लवासाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाला लवकरच सक्रियता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे दौंड, श्रीगोंदा, सोलापूर जिल्ह्यातील देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या होत्या. तर आता या भागाचा देखील अंदाज आपण बघत आहोत. या ठिकाणी जर विचार केला तर दौंड, राहू, कडेगाव, बोरीचा भाग असेल, मंठा, पारगावचा भाग असेल, शिरूरचा भाग असेल, या भागात देखील स्थानिक ढग निर्मिती होणार आहे. कारण आता ढगाळलेलं वातावरण चांगलं आहे, ढगांची स्थिती चांगली आहे. मात्र हा पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत लवकरच या ठिकाणी हजेरी लावेल, काळजी करू नका. केज तालुक्यातील काही भागामध्ये चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक भागातच पाऊस पडेल असं नाही की सर्व गावं घेईल, मात्र बऱ्यापैकी गाव आज घेणार आहे. यामध्ये केज तालुक्याचे अधिक भाग उत्तरेकडील असेल, या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस. धारूर तालुका तसेच माजलगाव तालुका या ठिकाणी तुरळक भागात पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या तरी काही जास्त भागात पाऊस सुरू नाहीये, मात्र आता लवकरच पावसाची व्याप्ती वाढेल. काही ठिकाणी पाऊस सुरू झाल्याचं देखील कळवण्यात आलेलं आहे. अजून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार बघायला मिळत आहे. मॉडेलच्या नुसार अशी स्थिती दिसून येत आहे. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर चांगला वाढेल, पावसाची ढग आता कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहेत तो अंदाज जाणून घेऊयात. तर आता या ठिकाणी बघू शकता आता काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. आता बऱ्याच जिल्ह्यांची आपण नावेही बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात कसं वातावरण राहील. फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता किनवट कापचा भाग असेल, आदिलाबादचा काही भाग असेल, पांढरकवाडाचा भाग असेल, या सर्व भागामध्ये पावसाला चांगलं वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम पाऊस राहील, काही भागात जोरदार पाऊस राहील. मोठ्या थेंबांचा पाऊस असल्यामुळे जरी 30 ते 35 मिनिटं राहिला तरी चांगली पावसाची हजेरी लागू शकते असा अंदाज आहे. उमरखेड, हिंगोली, वाशिम, पुसद, डिग्रजचा भाग असेल, सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होईल. त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यांना जास्त काही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, अशा प्रकारचा अंदाज आता मॉडेलच्या नुसार आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे कारंजा असेल, दरवा असेल, मंगळूर पीर, परतूरचा भाग असेल, नेर, यवतमाळचा काही भाग असेल, या ठिकाणी पाऊस सुरू आहे. मात्र तुरळक भागात चांगली पावसाची हजेरी सध्या देखील सुरू आहे. सर्वत्र पाऊस सुरू नाही, मात्र तुरळक भागात सध्या पाऊस सुरू आहे. काही भागात रिमझिम आहे तर काही भागात थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. ही एक आनंदाची शेतकऱ्यांसाठी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. काही भागामध्ये अजून पावसाची व्याप्ती वाढण्याचा अंदाज बघायला मिळत आहे. तर अजून आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढेल तर यामध्ये मूर्तिजापूर, अकोला जिल्हा असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. खामगावमध्ये पावसाचा अंदाज आहे. दर्यापूरच्या भागापर्यंत पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सध्या रिमझिम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. अजून लवकरच पावसाचा जोर वाढणार आहे. तर चला आता पाऊस पडणारे, जोरदार पाऊस पडणारे तालुके व येत्या 2 तासात कोणत्या जिल्ह्यात पाऊस आता येत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता या मॉडेलमध्ये तुम्हाला दिसत असेल राज्यावर कसं ढगाळलेलं वातावरण आहे, तर काही भागात पावसासाठी पोषक असं ठरलेलं वातावरण आहे. आता हे वातावरण अजून आता तीव्र होत जाणार आहे. जरी काही भागातील पाऊस आज थोडासा उघडल्यासारखं वाटत असलं तरी काळजी करू नका, पावसाचा प्रभाव पुन्हा एकदा वाढणार आहे. मात्र त्या 2 तासामध्ये काही भागामध्ये चांगली पावसाची व्याप्ती राहणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अकोला जिल्हा. यातील दर्यापूरचे काही भाग असेल, अकोला असेल, खामगावचा भाग असेल, अमरावतीचा काय भाग असेल, या भागात चांगला पाऊस राहील. तेल्हारा, अकोट, अचलपूर, अमरावती, मोझरी, आष्टी, आर्वी, मोर्शीचा भाग आहे, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोल्याचा भाग आहे. या सर्व काही भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस आर्वीपर्यंत, पुलगावच्या भागापर्यंत, मोर्शी, अचलपूरच्या भागापर्यंत पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस, काही ठिकाणी रिमझिम झडीच्या स्वरूपाचं वातावरण राहणार आहे. तसेच इकडे नागपूर असेल, भंडारा, उमरखेड, वर्धाचा भाग असेल, या भागात देखील तुरळक भागात का होईना पावसाची शक्यता आहे. तर लवकरच गोंदिया जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं आगमन होणार आहे. गोंदिया जिल्ह्यात लवकरच मुसळधार पाऊस चांगली हजेरी लावणार आहे. यामध्ये गोंदियाचे उत्तरेकडील भाग व एकदम पूर्वेकडील भाग असतील, या ठिकाणी चांगला जोरदार मुसळधार पाऊस व भंडाऱ्याच्या पूर्वेकडील उत्तरेकडील भागात देखील मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज लवकरच पाहायला मिळणार आहे. चांगलं वातावरण हे सक्रिय होणार आहे. आता तीव्र मध्य प्रदेश मार्गे वातावरण हे महाराष्ट्रात दाखल होणार आहे. याचा मुसळधार पावसामध्ये आपल्याला प्रभाव काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यात आता या मुसळधार पावसाचा प्रभाव पडेल ते जिल्हे आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता, आता पहिला जिल्हा म्हणजे इकडे जर गडचिरोलीचा विचार केला तर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. अधिक पावसाचा जोर इकडे गोंदियामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूरमध्ये देखील आहे. अमरावतीत देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर आता इकडे नांदेड जिल्हा असेल, नांदेड धाराशिवमधून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. या भागाचा देखील अंदाज पाहूयात. नांदेड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस राहील. हलका मध्यम पाऊस राहील. स्थानिक वातावरणाचे ढग या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. अशा प्रकारचा अंदाज आहे. काही भागात मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, खेड, पुणेचे भाग असतील या भागात देखील बदल होऊन पावसाला चांगल्या स्वरूपाचं वातावरण हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अधिक तीव्रता नेमकी कोणत्या भागात राहील, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जळगाव, पाचोरा, सिल्लोडच्या भागात पाऊस वाढणार आहे. खामगाव, अकोलापर्यंत पाऊस आहे. चिखली, वाशिम लवकरच पावसाचं आगमन होईल. धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचं आगमन लवकरच होणार आहे. तसेच अहिल्यादेवीनगर हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, बुलढाणा असेल, जालना असेल या ठिकाणी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी वारे हे उत्तरेकडून एकदम पूर्व दिशेने जातानाच पाहायला मिळत आहे, तर काही भागात उत्तर व दक्षिण अशा स्वरूपाची पावसाची स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. वाऱ्यांची स्थिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुमच्या जर उत्तरेकडील भागामध्ये किंवा एकदम जर तुमच्या उत्तरेकडील किंवा आसपासचे जे पश्चिमेकडील भाग असतील त्या आसपास तुम्हाला पावसाळी वातावरण दिसलं तर लगेच समजून जायचं पाऊस येणार आहे. त्यातली त्यात उत्तरेकडील जर पावसासाठी पोषक वातावरण दिसत असेल किंवा उत्तर व पश्चिमच्या एकदम मध्य भागामध्ये पावसाला तुम्हाला पोषक वातावरण दिसत असेल तर तो पाऊस तुमच्या भागात लवकरच येणार आहे असं समजून जायचं. आभाळ आल्यानंतर लगेच तुम्ही ओळखून जाऊ शकता की आपल्या भागामध्ये पावसाचं आगमन हे होणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. तर पुढील पाऊस पडणारे जिल्हे म्हणजे चंद्रपूर चांगला पाऊस होणार आहे. चंद्रपूर, पांढरकवाडा, आदिलाबाद. आता बऱ्याच जणांनी व्हिडिओला लाईक केलं नाही, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑलवरती टाकू शकता. आता देसाईगंज, ताडोबा, गडचिरोलीच्या भागात, चंद्रपूरच्या भागात देखील चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. त्यामुळे इकडे उमरखेडच्या भागात, नांदेडच्या भागात देखील चांगलं वातावरण पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा अंबेजोगाईपर्यंत पाऊस पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यात देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, तुरळक भागात पाऊस राहील. जास्त काही पावसाचा अंदाज नाहीये. दुपारनंतरही रात्री उशिरापर्यंत विचार केला तर पावसाचं वातावरण कमी जास्त प्रमाणामध्ये मराठवाड्यात आपल्याला बघायला मिळू शकतं. दिनांक 11 तारखेला थोडासा जोर पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात वाढणार आहे व 12 तारखेपासून राज्यातील पावसाची चिंता मिटत जाणार आहे. 12 तारखेपासून हळूहळू पुन्हा पाऊस वाढत जाईल. दिनांक 13 तारखेला चांगला पाऊस राहील व 14 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात आहे. 15-16 तारीख पुन्हा नंतर पावसासाठी पोषक वातावरण आहे. त्याबाबतचा अंदाज पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील येणारा व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.